Hi friends, New Nita Creation या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत आपण हे जे दरवाजा तोरण आहे याची तोरण पट्टी, बॉर्डर आणि हे विणण्यासाठी कुठल्या कुठल्या बेसिक गोष्टी असतात यावर आधारित व्हिडिओ बघितले. आज आपण या तोरणचा ही जी खालची बाजू आहे ती विणणार आहोत. त्यासाठी आपल्याला मणी लागतात, तर 320 टोटल मणी आपल्याला लागतात आहेत आणि lokar आपल्याला किती लागते हे आधी मी सांगितलेलं आहे. तर हे लोकरचं बंडल बघा, इथे अखंडच आपण वापरलेलं आहे. खालचं विणकाम करण्यासाठी आधी आपल्याला लोकरमध्ये मणी टाकून घ्यायचे आहेत. तर मणी लोकरला बघा मी एक छोटा बारीक तार हा अटॅच केलेला आहे आणि यातून मी आता मणी होणार आहे. बघा याप्रमाणे आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहेत. ही जी लाईन दिसते या पहिल्या लाईनमध्ये 64 मणी आहेत. पूर्ण 1 2 3 4 5 बघा 5-5 लाईन आहेत सगळ्या बाजूनी आणि पाचही लाईनमध्ये आपल्याला सारखे मणी ओवायचे आहेत. म्हणजे पूर्ण तोरण ज्यावेळेस कंप्लीट होईल त्यावेळेस आपल्याला 320 मणी पूर्ण लागतात. तर पहिल्या लाईनसाठी 64 मणी मी टाकले. बघा याप्रमाणे आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहेत. पहिल्या माळेसाठी 64 मणी मी याच्यामध्ये ओवणार आहे. बघा याप्रमाणे, आणि त्यानंतर पहिल्या लाईनचं विणकाम मी सुरू करणार आहे. बघा इथे आपली तोरणपट्टी जी आहे ती बनवून तयार झाली होती. आता इथे आपल्याला खालचं विणकाम करायचं आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला बघा इथून आपल्याला एक नॉट बांधायची आहे. याप्रमाणे आपल्याला एक नॉट इथे बांधायची आहे आणि विणकाम जे आहे ते सुरुवात करायची आहे. इथे आपल्याला आता बोलका खांब टाकायचा आहे. तर बोलका खांबासाठी आपल्याला 3 साखळ्या टाकाव्या लागतात.
1, 2, 3 साखळ्या टाकल्या मी. पहा इथे साखळीचा आणि हा पुढचा असे 2 बोलके खांब तयार झाले आहेत. आणखी एक आपल्याला बोलका खांब टाकायचा आहे, म्हणजे प्रत्येक वेळीस आता आपल्याला 3 बोलके खांब टाकायचे. पहा याप्रमाणे इथे 3 बोलके खांब झालेत. पुढे एक साधी साखळी टाकायची आहे आणि हा जो मधला मुक्या खांबांचा डिझाईन जी आहे ती सोडून पुढे आपल्याला परत 3 बोलके खांब टाकायचे आहेत. बघा याप्रमाणे आपल्याला 5 वेळा ही डिझाईन बनवायची आहे. ओलेले मणी आपल्याला मागे सारून घ्यायचे आहे आणि पुढे पुढे आपलं विणकाम करायचं आहे. हे विणायच्या आधी आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहेत आणि लोकरला आपण कुठेही कट केलेलं नाही, पूर्ण तोरणचं lokar जे आहे ते आपलं अखंड आहे.
बघा इथे बोलके खांबाने आपण इथे 1 2 3 4 5 अशी डिझाईन बनवून घेतली आहे. आता पुढे मी 30 साखळ्या टाकणार आहे. 1 2 3 याप्रमाणे पूर्ण 30 साखळ्या मी टाकणार आहे. 30 साखळ्या मी इथे टाकल्या आहेत. आता ही जी सुई या नॉटमध्ये आहे ती सुई काढून मी इथे एक मणी ओवण्यासाठी जो तार वापरला तो तार इथे असा अडकवून घेणार आहे आणि परत एकदा ते मणी आहे ते यातून सरकवून घेणार आहे. आता मग याप्रमाणे 2. बघा इथे तोरणपट्टीचे पहिल्या लाईनमध्ये बघा मी डिझाईन करून पूर्ण मणी हे झाले ओवून ही पहिली लाईन मी कंप्लीट केली आहे. आता बघा आता आपल्याला इथे दुसरी लाईन स्टार्ट करायची आहे. तर दुसऱ्या लाईनची डिझाईन बघा इथे कशी आहे. इथे 1 2 3 4 5 5 घरांमध्ये आपण डिझाईन केली होती. पहा 1 2 3 4 5 घरांमध्ये आपण 5 ची डिझाईन केली होती. आता आपल्याला खालच्या लाईनमध्ये 1 2 3 आणि 4 अशी इथे जशी दिली आहे 1 2 3 आणि 4 ची डिझाईन बनवायची आहे. तर वरती जशी टाकलेली आहे बघा पर्पल कलर आपण इथे आता वापरणार आहे आणि पर्पल कलरच्या या लोकरमध्ये मी आता मणी ओवून घेतलेत. याच्यात सुद्धा बघा याच्यामध्ये 64 मणी मी ओवून घेतलेले आहेत आणि lokar आपली पूर्ण अखंड आहे, कुठेही कट केलेली नाही आहे. तर सेम प्रोसेस आहे. आता फक्त इथे 5 साखळी खांबाचे जे आपण एका घरामध्ये 3-3 खांब तयार केले याप्रमाणे आपण 5-5 ची डिझाईन बनवली आहे. बघा 1 2 3 4 5. आता या मधल्या भागांमध्ये आपल्याला साखळी खांबाने डिझाईन बनवायची आहे. तर ती आता 1 2 3 आणि 4 4 ठिकाणी आपल्याला 3-3 साखळी खांब टाकायचे आहेत.
lokar थोडी सैल घ्यायची म्हणजे आपले खांब जे येतील ते चांगले लांब लांब येतील. बघा इथे साखळीचा 1, 2 आणि 3 खांब इथे तयार झाले आहेत. आता एक साधी साखळी फक्त आणि ही जी 3 खांबांची डिझाईन आहे सोडून इथे आपल्याला परत पुढचे साखळी खांब टाकायचे आहेत. बघा हे झाली दुसरी डिझाईन. परत एक साधी साखळी आणि इथे मणी ओवण्याची टेक्निक तुम्हाला सांगितले मी. एक बारीक छोटा तार असतो तो आपल्याला घ्यायचा आणि त्याद्वारे आपल्याला मणी ओवून टाकायचे आहेत. एक साधी साखळी इथे टाकायची आणि परत पुढचे साखळी काम आपल्याला टाकत जायचे आहेत. ही डिझाईन बनवायचं आपल्याला त्यावेळेस टाके थोडे सैल घ्यायचे म्हणजे ते खांब जे आहेत ते लांब लांब येतात आणि आपल्याला डिझाईन जी आहे ती दिसायला छान दिसते.
आणि एक साधी साखळी. बघा 1 2 3 आणि 4 अशी डिझाईन इथे तयार झाली आहे. आता इथून आपल्याला साखळ्या टाकायच्या आहेत. आधी आपण 30 साखळ्या टाकल्या, 30 25 अशा साखळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत मणी होण्यासाठी. साखळ्या कमी जास्त झाल्या तरी सुद्धा चालतात, कारण मणी होऊन झाल्यानंतर ज्या उरलेल्या साखळ्या आहेत त्या आपण सोडून टाकतो. आणि शक्यतो लांब लांब आणि सैल साखळ्या टाकायच्या, म्हणजे मणी जे आहेत ते पटापट पटापट त्याच्यामध्ये अडकून राहतील. घट्ट आपण साखळ्या घेतल्या तर मणीच्या छिद्र जे आहे त्यातून ते पुढे पुढे सरकतील नाही, म्हणून सैल साखळ्या घ्यायच्यात. अंदाजे 20-25 साखळ्यांमध्ये आपले 8-8 मणी म्हणजे 16 मण्यांची माळ बरोबर तिथे फिट होते. बघा असे 20 ते 25 साखळ्यांची लाईन बनवली आहे मी. आता ही सुई यातून काढून घेते बघा, आणि या सुईमध्ये हा बारकासा तार याच्यामध्ये फक्त याप्रमाणे अडकून घेते बघा. आणि हे जे मणी आता आहे ते मणी यातून खाली ओवून घेते. पहा आपल्याला 16 मणी टाकायचे आहेत. 1 2 3 4 5 6 मणी आहेत हे. एका वेळेस एक एक दोन दोन मणी सहज सहज जातात.
याप्रमाणे 16 मणी मी जे आहेत ते मी टाकून घेणार आहे. बघा, इथे माझी दुसरी मण्यांची माळ ओवून झाली आहे. इथे टाकलेला तार मी काढून घेतला आहे आणि परत एकदा सुई टाकून आता जी प्रोसेस मी इथे केली, या पाचांच्या मध्ये 4 खांब टाकलेत, सेम याप्रमाणे हीच प्रोसेस मी आता इथे करणार आहे. बघा, हे जे येलो कलरचे 5 डिझाईन खांबांची डिझाईन बनवली आहे, 1 2 3 4 5, यांच्यामध्ये मी आता परत इथे जसे 4 टाकलेत सेम त्याप्रमाणे इथे 4 टाकणार आहे आणि हीच डिझाईन पुढे कंटिन्यू करणार आहे पूर्ण बेल्ट झाल्यानंतर. आता ही लाईन पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा दाखवते. बघा, इथे आपण डिझाईन बनवली आहे. या 5मध्ये आपण परत 1 2 3 4 घरांची लाईन डिझाईन बनवलेली आहे. इथे वरचे आपण 16 मणी जे आहेत ते अखंड टाकले आहे. आता मात्र इथे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 मणी टाकले. बघा, मी 8 मणी टाकल्यानंतर मी आता इथे एक साखळी खांब टाकणार आहे. ज्याप्रमाणे इथे आपण डिझाईन बनवते आहे तशी डिझाईन आता आपल्याला या मण्यांमध्ये करायची आहे. बघा, इथून बरोबर डिवाइड केली बघा मी 8-8 मणी आणि इथे मी एक साखळी खांब टाकते. बघा, साखळी खांबांचे आपण किती 3-3 साखळी खांब टाकून डिझाईन बनवतोय. तर सेम प्रोसेस इथे पण बघा, याप्रमाणे इथे एक डिझाईन झाली आहे. आता पुढे परत काही साखळ्या टाकून घेणार आहे मी. साखळ्या थोड्या सैल आणि लांब लांब टाकायच्या बघा याप्रमाणे, म्हणजे मणी जे आहे सहज त्याच्यामध्ये जातील. आता 8 मणी व्हायला आपल्याला काही जास्त साखळ्या लागत नाहीत. बघा याप्रमाणे. आता ही सुई टाकून परत मी इथे तार टाकणार आहे आणि हे जे मणी इथे टाकलेले आहेत मी, हे मणी इथे या साखळीवरती याप्रमाणे ओढून घेणार आहे. बघा याप्रमाणे इथे अशी डिझाईन तयार झाली आहे. आता पुढे आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. इथे 1, 2, 3 आणि 4 या 4 घरांमध्ये आपल्याला अशी डिझाईन बनवायची आहे. परत मणी ओवायचे आहे, तर इथे अखंड 16 मणी ओवले. आता इथे दुसरी लाईनमध्ये मणी ओवताना इथे ज्याप्रमाणे आपण 8 मणी ओवले, 3 साखळ्यांची डिझाईन बनवली, परत इथे 8 मणी ओवून या 16 मण्यांना डिवाइड करायचं आणि बरोबर 8 आणि 8 या दोघांच्या मध्ये इथे जशी आपण 3 बोलक्या खांबांची डिझाईन बनवली सेम त्याप्रमाणेच इथे सुद्धा डिझाईन बनवायची आणि हीच प्रोसेस पूर्ण तोरणपट्टीला आपल्याला आता करायची आहे. बघा आता इथे आपली दुसरी मण्यांची लाईन जी कंप्लीट झालेली आहे. बघा पूर्ण याप्रमाणे आपली दुसरी ही मण्यांची लाईन पूर्ण झालेली आहे. आता आपण तिसरी लाईन स्टार्ट करणार आहोत. तर तिसरी लाईन आपल्याला आता परत येल्लोनी स्टार्ट करायची आहे. बघा येल्लो, पर्पल, आता परत आपल्याला येल्लो घ्यायचा आहे. तर नवीन लाईन ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस याच्यामध्ये मणी आपल्याला आधीच ओवायचे आहेत. बघा प्रत्येक लाईनमध्ये 64 लाईन आपण विणतोय, म्हणजे इथून सुरुवात केली की शेवटपर्यंत आपल्याला 64 मणी लागतात. तर मणी ओवण्याची जी टेक्निक आहे ते सांगितले बघा मी. छोटा किती बारीक बघा हा तार आहे. हा तार आपल्याला याप्रमाणे याच्यात अडकवून घ्यायचा आहे आणि एक एक मणी या तारामधून आपल्याला लोकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा lokar माझा अखंड आहे, गोळाच आहे पूर्ण, मी कुठे कट नाही केलेला आहे. ज्यावेळेस आपली पूर्ण लाईन कंप्लीट होईल त्यावेळेस आपण शेवटी lokar जे आहे ते कट करत असतो. याप्रमाणे इथून आपली नवीन सुरुवात होते. 64 मणी याच्यात मी ओवलेत आणि इथून आता परत आता 5, त्यानंतर 4 ची डिझाईन घेतली. आता यांच्यामध्ये टाकायचं आहे म्हणजे 1, 2 आणि 3, तीनच बोलक्या खांबांची डिझाईन आपली येईल आणि मग तिसऱ्या माळांची रांग सुरू होईल. तिसऱ्या मण्यांची लाईन ज्यावेळेस आपली स्टार्ट झाली आहे तोपर्यंत इथं आपली सेम प्रोसेस येईल. इथे फक्त आता आपल्याला काय करावं लागणार आहे, इथे आपण बोलक्या खांबाची एक डिझाईन बनवली, आता याच्या आधी आणि नंतर असे दोन घरांमध्ये आपल्याला डिझाईन बनवायची आहे. बघा तुम्हाला त्या लोकरच्या जे आधीचं तोरण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी. पहा इथे याप्रमाणे बाजूला आधी आणि नंतर याप्रमाणे डिझाईन येईल आणि मग तिसरी लाईन आपली सुरू होईल. म्हणजे इथे बघा जशी डिझाईन तयार होते सेम त्याप्रमाणे इथे डिझाईन होईल. आता हे पूर्ण मण्यांची लाईन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल. पहा इथे आपले पूर्ण मणी जे आहेत ते ओवून झाले आहेत. पहा इथे कसे बोलके खांबांचे घरं घेतल्यानंतर बघा आपण एका घरामध्ये तीन तीन बोलके खांब याप्रमाणे डिझाईन बनवली आणि मण्यांच्या पाच पाच माळा याप्रमाणे आपले पूर्ण विणकाम जे आहे हे पूर्ण झालेले आहे. आता पुढचं पहा इथे एवढं आपलं झालेलं आहे. आता अर्धी बाजू, आता खालचे ट्रायंगल आपल्याला बनवायचे आहेत. विणताना आपलं एवढंच बनते. आता खाली आपल्याला याला परत ट्रायंगल बनवायचं आहे आणि ट्रायंगल बनवून इथे जे आहेत हे गोंडे आपल्याला लावायचे आहेत. तर हे ट्रायंगल कसे बनवायचे बघा, येलोमध्ये आता पर्पल कलर आपल्याला अटॅच करायचा आहे. इथे पहा इथे पर्पल कलरची एक छोटी नॉट मी बांधून घेते. ही नॉट बांधल्यानंतर इथे बोलक्या खांबांचे पहा इथे आपल्याला टाकायचे आहेत बोलके खांब 3, इथे 3 बोलके खांब, इथे 3 बोलके खांब आणि इथे 3 आणि परत या माळेजवळ 3 बोलके खांब. अशी डिझाईन आपल्याला बनवायची आहे बघा. हां, 3 बोलके खांब इथे टाकले, एक साधी साखळी. परत आता इथे आपल्याला 3 बोलके खांब टाकायचे आहेत.
साधी साखळी, परत पुढच्या घरामध्ये 3 बोलके खांब, परत एक साधी साखळी, परत एक साधी साखळी आणि मणी आणि येलो जे खांब आहेत तिथे परत आपल्याला 3 मोलके खांब टाकायचे आहेत. बघा याप्रमाणे इथे आपल्याला डिझाईन मिळालेली आहे. आता इथे आपल्याला पुढे न वाढवता आता इथे मध्ये आपल्याला खांब टाकायचे आहेत. बघा आता 4 मध्ये, त्यानंतर आपण 5 केले, 1 चे 2, नंतर 3, 4 आणि 5. आता परत आपल्याला 5 पासून खाली जायचं आहे 4. बघा इथे आपल्याला येलो कलरने मिळतील 1 2 3 4, खाली 4 येलो कलरचे येतील, परत परत पर्पल कलरचे 3 येतील आणि 1. याप्रमाणे इथे जसं आपण ट्रायंगल बघा इथे जसा ट्रायंगल बनला आहे चेक्समध्ये त्याप्रमाणे इथे या डिझाईनचे सुद्धा आपल्याला चेक्समध्ये ट्रायंगल बनवायचा आहे आणि खाली हा गोंडा बनवायचा आहे. तर एक चेक्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ट्रायंगल खालचा कंप्लीट झाल्यानंतर बघा आपल्याला 2 ट्रायंगलचा एक चौकोन मिळतो. तर ही डिझाईन पूर्ण झाली की तुम्हाला दाखवते. बघा इथे आपले खालची डिझाईन पूर्ण झाली आहे. आता या डिझाईनला मला याप्रमाणे गोंडा लावायचा आहे. बघा तर हा गोंडा एकदम साधा सरळ आहे. बघा खाली पर्पल आहे म्हणून पर्पल कलरच्या लोकरमध्ये मी दुहेरी घेणार आहे आणि दुहेरी लोकरमध्ये एक व्हाईट, त्यानंतर याप्रमाणे जे आहेत मणी ते मणी घेऊन खालचा गोंडा बनवणार आहे. तो गोंडा इथे अटॅच केल्यानंतर आपली पहिली जी डिझाईन आहे ती पूर्ण कंप्लीट होईल आणि सेम याप्रमाणे पुढच्या चारही डिझाईन आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. खूप सिंपल आहे, फक्त मणी ओवायचे आहेत आपल्याला. दुहेरी लोकरमध्ये एवढ्या लोकरमध्ये आपला गोंडा तयार होऊन जाते. एवढ्याशा लोकरमध्ये हा खालचा गोंडा आपल्याला बनवून घेते. हा पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवणार आहे, म्हणजे आपलं पूर्ण लोकरचं तोरण जे आहे ते आपलं कंप्लीट होऊन जाईल. बघा इथे आपलं तोरण हे पूर्ण झालेलं आहे. सेम आपण आधी जे तोरण तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणेच हे पूर्ण बनलेलं आहे. पहा बघा, दोन्हीही सेम टू सेम झालेले आहेत. पहा याप्रमाणे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हे लोकरचं तोरण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून जरूर कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन लोकरच्या वस्तू त्याचबरोबर साडीच्या नवनवीन डिझाईनच्या पायपुसण्या तुम्हाला विणायला शिकायला मिळतील. लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत thank you.